नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी आता तुम्हाला कोणत्या रँकपर्यंत आपल्याला सेमी गव्हर्नमेंट, त्यालाच आपण प्रायव्हेट असं म्हणतो, तर M B B S seat मिळणार आहे, तर अगदी तुम्हाला category wise पूर्णपणे सांगणार आहे. तुम्ही माझा कालचा व्हिडिओ पाहिला तर त्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलंच होतं की कोणत्या रँकपर्यंत एम बी बी एसची गव्हर्नमेंट सीट मिळणार. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रायव्हेटचं, म्हणजे त्याला आपण सेमी गव्हर्नमेंट असं म्हणतो, तर कुठल्या रँकपर्यंत अगदी प्रत्येक category wise मिळणार आहेत. अगदी लास्ट इयरचा जर आपल्याला दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर लास्ट इयरला लास्ट राऊंडचा लास्ट स्टुडंट किती रँकवरती विद्यार्थ्याला सीट मिळाली होती अगदी सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, त्याविषयी अगदी मी तुम्हाला डिटेल्स सांगणारच आहे. तर म्हणजे ह्यावर्षीसुद्धा तुम्हाला अगदी सेमी गव्हर्नमेंटमध्ये एम बी बी एस जर करायचं असेल तर तुमचा ह्या रँकमध्ये जर येत असेल तुमचा रँक मी सांगितल्याप्रमाणे, तर तुम्हाला नक्कीच ह्यावर्षीसुद्धा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी कालपर्यंत आपले रजिस्ट्रेशन होते आणि आज आपल्याला ते रजिस्ट्रेशन फीस पे करायची आहे. त्याची डेट पण दिलेली आहे पाच तारीख, आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन कॅन्डिडेट पब्लिश पब्लिकेशन सहा तारखेला होणार आहे आणि त्यानंतर चॉईन ऑनलाईन चॉईस फिलिंग आपली जी आहे ती सहा ते नऊ तारखेपर्यंत असणार आहे आणि डिक्लेरेशन ऑफ कॅप राऊंड वनचं सिलेक्टेड लिस्ट ही अकरा तारखेला येणार आहे आणि फिजिकली जॉईनिंग आपल्याला बारा ते सतरा तारखेपर्यंत करायचं आहे कॉलेजवरती जाऊन. तर विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंटचे आपले हे एक्केचाळीस टोटल कॉलेजेस आहेत आणि सेमी गव्हर्नमेंटचे तेवीस कॉलेजेस आहेत. असं हे टोटल सिक्स्टी फोर चौसष्ट टोटल कॉलेजेस आहेत. तर अगदी तुम्हाला मी आज हा सेमी गव्हर्नमेंटमध्ये, तर आपण प्रायव्हेट असं म्हणतो की लास्ट इयरचा जो लास्ट स्टुडंट होता त्याचा ऑल इंडिया रँक किती होता, तर अगदी तुम्हाला तो सुद्धा ह्यावर्षी तुमचा ऑल इंडिया रँक येत असेल तर तुम्हाला नक्कीच ह्यावर्षी सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर ला लास्ट स्टुडंट ओपन कॅटेगरीचा लास्ट इयरला कितीला क्लोज झालं होतं, तर एक्क्याऐंशी हजार एकशे अठराला ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला तिथे सेमी गव्हर्नमेंटला एम बी बी एसला ॲडमिशन मिळालं होतं आपल्या महाराष्ट्रामध्ये ओपन कॅटेगरीचं. आणि त्यानंतर एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक्क्याऐंशी हजार एकशे सव्वीस एवढा हा ऑल इंडिया रँक जो होता त्याच्यावरती त्या विद्यार्थ्याला सीट मिळालेली होती एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरला लास्ट जो विद्यार्थी होता ओ बी सीचा कॅन्डिडेट, त्याला एक्क्याऐंशी हजार तीनशेवरती त्या विद्यार्थ्याला सेमी गव्हर्नमेंटचं M B B S college मिळालं होतं. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी एक लाख त्रेसष्ट हजार एकशे चौऱ्याऐंशी एवढा हा लास्ट विद्यार्थ्याचा रँक राहिलेला होता. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तीन लाख एकोणऐंशी हजार तीनशे एकाहत्तर एवढा हा एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा रँक राहिलेला होता. आणि व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक लाख वीस हजार नऊशे छप्पन्न एवढा हा रँक राहिलेला होता. आणि एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक लाख सव्वीस हजार दोनशे सत्तावन्न एवढा हा रँक राहिलेला होता. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऐंशी हजार दोनशे एकोणपन्नास एवढा हा रँक राहिलेला होता. आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एकोणऐंशी हजार दोनशे चौतीस एवढा हा रँक राहिलेला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पहा, म्हणजे लक्षात येईल की तुम्हाला ह्यावर्षीसुद्धा जर आपल्याला semi government college M B B S हवं असेल तर अगदी तुम्हाला category wise हा मी तुम्हाला अगदी रँक सांगितलेलेच आहेत. ओपन कॅटेगरीचा एक्क्याऐंशी हजार एकशे अठरावरती विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती.
तर अगदी तुम्हाला ह्या रेंजमध्ये येत असेल तर तुम्हाला नक्कीच ह्यावर्षीसुद्धा कॉलेज मिळणार आहे. आणि एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी, एस सीच्या स्टुडंटसाठी एक लाख त्रेसष्ट हजार एकशे चौऱ्याऐंशी आणि एस टी स्टु स्टुडंटच्या विद्यार्थ्यांसाठी तीन लाख एकोणऐंशी हजार तीनशे एकाहत्तर एवढा हा रँक राहिलेला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला रँक तुम्हाला माहितीच आहे तुमचा किती आलेला आहे. तर आता आपल्याला एक दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला स्ट स्टेट मेरिट लिस्ट पण आपल्याकडे येईल. तर त्यामुळं तुमच्या लक्षात येईल की आपण कितव्या नंबरपर्यंत आपण आहेत आणि आपल्याला कोणतं कॉलेज मिळू शकतं, गव्हर्नमेंट मिळेल का सेमी गव्हर्नमेंट मिळेल, किंवा जर समजा जर गव्हर्नमेंट सेमी गव्हर्नमेंट नाही मिळालं तरी आपल्याला बी एम एसला पुढे चान्सेस आहेत का, हे सगळे तुम्हाला अगदी पूर्णपणे पिक्चर तुमचा क्लिअर होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या ह्या चॅनलशी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला वरचीवर लेटेस्ट अपडेट अपडेट्स पण मिळत राहतील आणि अशा युजफुल गोष्टी तुम्हाला कळत राहतील. आणि तुम्हाला अगदी हा व्हिडिओ आवडला तर नंतर नक्कीच इतरांना पण हा शेअर करा की त्यांना अगदी ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. ज्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी काउन्सिलिंग आमच्यामार्फत लावायचं आहे त्या अगदी विद्यार्थ्यांनी मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.